पूल होता तो वाहून गेला मागील आता काय परिस्थिती आहे साहेब बघा अचानक पूर असल्यामुळे हे ब्रिज वाहून गेलं जाते फाटे चार वाजता पूर झाला आणि त्यामुळे आमची एवढी गैरसोय झालेली आहे का तर आत्ता परत एक वर्ष होत आलं आहे शासनानं आम्ही वारंवार ग्रामपंचायत त्यातपुरतं आम्हाला जायपुरतं ब्रिज करून दिलेला आहे कारण एवढी मोठी निधी ग्रामपंचायती मिळत नाही ही आम्हाला ती कल्पना आहे पण शासनाने ही निधी काही करून ह्या मळेवाडीचा ब्रिज म्हणजे मुलांची शाळेत जाण्याची सगळी घरसोय झालेली आहे आमची म्हाताराशीजारी जी माणसं आहेत सिलेंडर जरी हडायचा म्हटला तरी शंभर रुपये रिक्षा द्यावा लागतं एवढी आमच्या इकडे झालेली आहे तर नम्र विनंती आहे की आमची पालकमध्ये या म्हणजे कुडाळ भागातल्या साहेबांना सर्वांना नम्र विनंती आहे की मळेवाडीचा ब्रिज झालंच पाहिजे आणि आमदार साहेबांना पण आमची नंबर विनंती आमच्या या भागातले आमदार आहेत ते आम्हाला खात्री आहे की साहेब बोलल्यानंतर ते काम करणार एवढी गॅरंटी नाही आमचे इकडे जे सरपंच आहेत ढवळ मॅडम त्यांनी पण वारंवार आमच्याकडे जाऊन त्यांनी काम केलेलं आहे एवढी आमची विनंती आहे आणि हा ब्रिज झालाच पाहिजे नाहीतर पुढे आमची शेती भीतीची जी, जी काय आहे ती हालत होणार आहे साहेब आपलं नाव माझं नाव सुधीर मुरलीधर नाही की काय प्रश्न आहे इथे पुला संदर्भात तुमच्या मळवाड गावात मळेवाडीतलं पूल म्हणजे आमचा पहिला पूल होता ते फुल एक अचानक पाऊस आल्यामुळे अतिवृष्टी असल्यामुळे हे फुल रात्रबरोबर चार वाजता वाहून गेला त्यानंतर आमचे ग्रामपंचायती प्रतिनिधी वगैरे असे सगळे लोक घेऊन या ठिकाणी आलेले होते पण त्या ठिकाणी तरतूद मी ताबडतोब एक लोखंड एक म्हणून या ठिकाणी त्यावेळी त्यांनी ग्रामपंचायतीमार्फत आम्हाला दिला परंतु आता अशी व्यवस्था आहे की आता पुरत पावसाळा यायला झाला पण आता तो साखव पण जाण्याचा आम्हाला धोका निर्माण झाला आहे इकडच्या लोकांचं इकडे तिकडे ये जा करणं किंवा शेती इकडे तिकडे जावं लागतं शाळेतल्या मुलांना जावं लागतं आजारी माणसांना या ठिकाणी इकडून तिकडे न्यावं लागतं किंवा असे बऱ्याच हे गैरसोय असल्यामुळे आमच्या आता या भागात असं आम्हाला आता सध्या भीती वाटत आहे की हा साखळ जर गेल्यानंतर आम्हाला पुढला प्रश्न निर्माण कसा का पुढे काय होणार याला आजही आम्हाला ते चिंता बोलली आहे तर शासनाने याची दखल घेऊन हे च तरतूद या ताबुडत्याची तरतूद करावी असं आमचं म्हणणं आहे आपलं नाव माझं नाव दिलीप नामदेव वाडकर गोडगे मळेवाडी आता सध्या बघायला गेलं तर ही गेल्या वर्षी पाऊस वृष्टी झाली आणि त्यामुळे आमचा ब्रिज जो पा पाईप घालून केलेला होता तो वाहून गेला आणि तो पाहून गेल्याच्यानंतर ग्रामपंचायतीने तात्काळ अशी मदत करून आम्हाला साधा ब्रिज आपला करून बनवून दिला परंतु त्याचा आता काही उपयोग होण्याचा दिसत नाही कारण आता वर्ष पूर्ण होत आले आहे आता जर परत पाऊस चालू झाला तर तो हे वाहून जाण्याची पण शक्यता आहे आणि त्याच्यामुळे आमच्या मुलांची जाण्या शाळेत त्याची घरसोय होते तसेच आमचे म्हातारी माणसं आहेत आधारपणाचे आजारपणा असल्यामुळे त्यांना न्यानयाची सुद्धा घरसोय होते रिक्षा येऊ शकत नाही त्याच्यामुळे लवकरात लवकर शासनाने त्याच्यावर पर्याय आम्हालाही ब पूल मंजूर करून द्यावा पालकमंड मंत्र्यांना किंवा आमचे आमदार साहेब निलेश राणे यांनासुद्धा आम आमची विनंती अशी आहे की त्यांनी लवकरात लवकर याच्यावर तोडगा का काढून आम्हाला तो पूल बनवून द्यावा एवढीच आम्हाला शासनाला विनंती आहे आमची तुमचं नाव विजय शंताराम नाईक उपसरपंच घोटगे असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा लोकसंवाद लाईव्ह यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा